Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पळसनेर शिवारातील एका शेतात बेकायदेशीर अवैधरित्या पत्राचे तारेच्या जाळीचे बंदिस्त शेडमध्ये चादरी टाकून झन्नामन्ना जुगाराचा डाव सुरू असताना नाशिक परिक्षेत्राच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या पथकाने सोमवार दिनांक चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास छापा टाकून पंधरा जुगाऱ्यांना ताब्यात घेतले. या कारवाईत तब्बल पाच लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. त्यात दोन लाख चोपन्न हजार सहाशे रुपयांची रोख रकमेचा समावेश आहे. शिरपूर तालुक्यातील सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पळसनेर गावाजवळ जय माता दी धाब्यामागे पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा चालविला जात असल्याबाबत विशेष पोलीस महानिरीक्षक आणि नाशिक परिक्षेत्र यांना गुप्त माहिती मिळाली होती. त्यांच्या आदेशानुसार नियुक्त विशेष पथकाने चोवीस जूनला रात्री आठला छापा टाकला. झन्नामन्नाचा डाव रंगलेला असताना पोलिसांची चाहूल लागल्याने जुगारी बिथरले. त्यांची एकच धावपळ उडाली. मात्र पोलिसांनी जुगार अड्ड्यांची सर्वच दिशांना नाकाबंदी केली आणि तथापि अंधार व नाल्याचा आडोसा घेऊन पळण्यात काही जण यशस्वी ठरले. घटनास्थळावरून पोलिसांनी जुगार अड्डा चालविणाऱ्या चौघांसह तब्बल पंधरा जणांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत दोन लाख चोपन्न हजार सहाशे रुपयांची रोकड, पस्तीस हजार पाचशे रुपये किमतीचे आठ मोबाईल फोन, दोन लाख साठ हजार रुपये किमतीच्या पाच दुचाकी व वीस हजार रुपये किमतीचे दोन चादर असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जुगार अड्डा चालविण्याच्या संशयावरून जागा मालक सुभाष शिंदे तर झन्नामन्ना जुगार खेळल्याच्या संशयावरून अन्य पंधरा संशयितांविरोधात सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केलेल्या जुगाऱ्यांमध्ये मध्य प्रदेशातील बडवानी जिल्ह्यातील रहिवाशांचा समावेश आहे. मध्य प्रदेशातून पळासनेरला येऊन मोठ्या प्रमाणात जुगार खेळविण्यात येत असल्याचा संशय आहे. या कारवाईमुळे पोलीस दलातही खळबळ माजली आहे. याआधीही मागील वर्षी पळासनेर इथं जुगार अड्ड्यावर आयजींनी मोठी कारवाई घडवून आणली होती. तर स्थानिकांनी पोलीस प्रशासनाकडून अवैध धंद्यांवर कारवाई का होत नाही, असा प्रश्न जनसामान्य नागरिकांमधून चर्चा होताना दिसत आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.